अब्दुल लाट येथे मोहरमची सांगता. शिरोळ तालुक्यातील अब्दुल लाट येथे रविवार दिनांक सहा रोजी मोहरम पीर पंजाची मोठ्या भक्तिभावानं विसर्जन करण्यात आलं. मोहरम हा हिंदू मुस्लिम सर्वांचाच भावनिक सण आहे. कुदळ मारण्याच्या विधीपासून मोहरमची सुरुवात होते. मोहरमची पाचवी, सहावी, सातवी, आठवी खतल आणि पंजाचं विसर्जन असा दहा दिवसांचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी अनेक ठिकाणी साजरा होतो. अब्दुलाटमध्ये देखील अनेक वर्षापासून गावचे मुलकी पाटील म्हणजेच नांगरे पाटील परिवार, या परिवाराचे बाळासो बापूसो पाटील, उत्सव बाळासो पाटील यांच्यासमवेत त्यांचे सर्वच भाऊबंद सक्रियपणे सहभाग नोंदवतात. मोहरमची सातवी, आठवी या दिवशी पीर पंजाची भेट मोठ्या उत्साहात पार पडते. येथील मासाहेब दर्गा येथे भेटी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो. गावातील अनेक नागरिक, महिला मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी होतात. ताशाचा निनाद, हलगीचा कडकडाट आणि लाला पीर की दोस्तरा अधीन असा गजर करत, धुईला धुईला अशा गर्जना करत अनेक जण मोहरम सण मोठ्या भक्तिभावानं साजरा करतात. नैवेद्य म्हणून मलिदा, चोंगा, रोटचा प्रसाद पीर पंजाना दाखवला जातो. मोहरमच्या दहाव्या दिवशी विसर्जन मिरवणूक निघते निघते. यावेळी अबीर, फटाकडे आणि भाविक भक्तांची मोठी गर्दी आणि वातावरण भक्तिमय बनलेलं असतं. पीर पंजाना विसर्जन करताना अश्रुनयनानी अलविदा अलविदा मेरे हुसैन अलविदा असं बोलत अनेक भक्तांना अश्रू अनावर होतात. या गावातील धनगर मानकरी तीन दिवसांचा दुखवटा पाळतात. मोहरमच्या उत्सवात गावचे पोलीस पाटील मानसिंग भोसले, कुरुंदवाड पोलीस स्टेशनचे सर्व स्टाफ अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करून शांततेत मोहरम साजरा करण्यासाठी आवाहन करत असतात. खाई फोडण्याचा कार्यक्रम कुतूहलाचा असतो, त्यालाही अनेक भक्त सक्रिय सहभाग देतात. मोहरम शांततेत पार पाडण्यासाठी उदय पाटील, भोला नांदणीकर, आप्पा कोळी, संजय आवळे, निहाल मुल्ला, आमिर मुगल, पत्रकार अक्षर मकानदार, पवन पाटील, शबीर जमादार, जावेद जमादार, रफिक जमादार, मजीद राजू सुतार, हिम्मत हरू गिरे, अभिजित हरुगले, मौला संधी, कल्लप्पा मदने यांच्यासह गावातील अनेक मान्यवर परिश्रम घेतात. अब्दुलाटमध्ये नऊ पंचांची प्रतिष्ठापना होत असून प्रत्येक ठिकाणी भाविक भक्तांची मोठी गर्दी असते.